जय भीम नमबुद्धाय बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी कोल्हापूर शहरातील वाहतूक प्रश्न आणि महामार्गावरील पूरस्थितीवर तोडगा काढण्यासाठी शहरात फ्लायओव्हर आणि राष्ट्रीय महामार्गावर बास्केट ब्रिज अशा सहाशे चोवीस कोटी रुपयांच्या प्रस्तावित प्रकल्पाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी तत्वत मान्यता दिली आहे नामदार गडकरी एका कार्यक्रमानिमित्त कोल्हापुरात आले होते यावेळी विमानतळावर जिल्ह्यातील विकासकामाचा आढावा घेऊन संकल्पचित्र डिझाईन तातडीने सादर करण्याचे आदेश त्यांनी दिले यावेळी खासदार धनंजय महाडिक आमदार अमल महाडिक आमदार अशोक राव माने जिल्हाधिकारी अमोल एटगे महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प संचालक संजय कदम उपस्थित होते डिसेंबर अखेर सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब आज कोल्हापूर दौऱ्यावर एका खासगी कार्यक्रमासाठी आले असताना कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नॅशनल हायवेचे प्रश्न आज त्यांच्यासमोर उपस्थित करण्यात आले एक व्यापक बैठक आज या ठिकाणी झालेली आहे या बैठकीला सन्माननीय आमदार अमल माडिक साहेब उपस्थित होते जिल्हाधिकारी उपस्थित होते भारतीय जनता पार्टीचे आमच्या अध्यक्षांनी सर्व लोक उपस्थित होते सर्वात महत्त्वाचा कोल्हापूर शहराला भेडसवणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे शहराअंतर्गत रस्त्याची वाहतुकीचं ट्रॅफिक जॅम मोठ्या प्रमाणात होत आहे लाखोच्या संख्येनं भाविक महालक्ष्मी मंदिरासाठी आणि कोल्हापूर शहरामध्ये पर्यटनासाठी येत आहेत आणि त्यामुळं शहराअंतर्गत तावडे हॉटेल ते शिवाजी पूल हा फ्लायओव्हर व्हावा यासाठी अंमलबाडिक आणि अनेक दिवस प्रयत्न करत होते आज त्याला तत्त्वता साहेबांनी मान्यता दिलेली आहे आणि महापालिका आणि जिल्हाधिकारी यांना आदेश दिलेले आहेत त्याचं लवकर डिझाईन बनवून द्या आणि त्याच्या लागणारे सगळे पैसे केंद्र सरकारच्या वतीनं दिले जातील दुसरा एक महत्त्वाचा विषय जो अनेक वर्ष कोल्हापूरला सतवतो आहे तो, तो म्हणजे पुराच्या पाण्यामुळं कोल्हापूर शहरामध्ये जे पाणी शिरतं आणि ज्यामुळं मोठ्या प्रमाणात हानी होते त्याच्यासाठी शिरोली या ठिकाणापासून कोल्हापूर शहराच्या एंट्रन्सपर्यंत एक एलिव्हेटेड फ्लायओव्हर जवळजवळ सव्वा चार किलोमीटरचा तो फ्लायओव्हर आहे आणि त्याला बास्केट ब्रिज जोडून तो शहरामध्ये एंटर करणार आहोत पुढं तो उजगावपर्यंत जाणार आहे असा हा सव्वा चार किलोमीटरचा फ्लायओव्हर त्याचबरोबर कागल हद्दीमध्ये कागल शहराला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी वन पॉईंट टू किलोमीटरचा एक फ्लायओव्हर आणि या सगळ्यासाठी लागणारं जे बजेट आहे ते तर साधारण सहाशे चोवीस कोटी रुपये बजेट त्याची डी पी आर मंजुरी साहेबांनी दिलेली आहे लवकरच त्याचं टेंडर निघेल आणि हे काम लवकर सुरू होईल आणि त्याच्यानंतर मात्र कोल्हापूरला कधीही पुराच्या पाण्याचा फटका बसणार नाही आणि यामुळं लोकांच्यासुद्धा मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे हे दोन मोठे प्रोजेक्ट आज गडकरी साहेबांच्या माध्यमातून कोल्हापूर शहराला मिळतात मी में कोल्हापूर शहराच्या जिल्ह्याच्या व नागरिकांच्या वतीनं गडकरी साहेबांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो त्याचबरोबर गडिंग्लज आणि आजरा शहराला जे आता रोड्स झालेले आहेत त्याला रिंग रोड बनवावा अशी एक नव्यानं मागणी आपण केलेली आहे त्याचा प्रस्ताव त्यांनी मागितलेला आहे पी एम ए बस सेवा याच्या माध्यमातून शंभर इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेले आहे त्याच्या कामासाठी नॅशनल हायवेचा वापर होणार आहे त्याच्या रकमेचा मोबदला जो द्यायचा आहे त्यामध्ये सूट मिळावी असे आणखीन काही विषय त्यांच्यासमोर मांडले आणि सगळ्यांना सकारात्मक उत्तर गडकरी साहेबांनी दिलेले आहे मी साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो